की पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादिती पंडुसुता ते मानू परमदेवता. भगवान म्हणतात की मी माझी परमदेवता कुणाला मानेल? जो प्रेमळाची वार्ता अनुवादिती, जे संत चरित्राचं चिंतन करतील, अनुवादन करतील, ते माझ्या दृष्टीने परमदैवत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला जर विचारलं की आपलं परमदैवत कोण आहे, जे अनुवादिती हेच परमदैवत आहे, एवढंच सांगितलं, बाकी काही नाही. मला वाटतं त्यांनी उल्लेख भगीरथ महाराजांकडेच केला असेल, कारण याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत जरी कालावधी भिन्न भिन्न असला तरी वारकरी संप्रदायाचा मंत्रच ज्ञानोबा तुकाराम असल्यामुळे पहिल्यांदा ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगाचं चिंतन केलंय आणि शेवट तुकाराम महाराजांच्या अभंगावर येऊन भगीरथ महाराज थांबलेले आहेत. एका अर्थाने ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या अभंगाला अनुसरून हे पुस्तक आहे असं म्हणायला हरकत नाही. या ग्रंथामध्ये जेव्हा मी अवलोकन करत होतो आत्ता एक 2-5 मिनिटामध्ये, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जरी संत चरित्राचा विचार करणारा ग्रंथ असला तरी संत चरित्र हे दोन पद्धतीने असतात. एक लीला चरित्र असतं आणि दुसरं अनुभाव्य चरित्र असतं. लीला चरित्र या शब्दाचा अर्थ आहे की संतांच्या जीवनामध्ये घडलेल्या ज्या वेगवेगळ्या चमत्काराच्या घटना आहेत त्या घटनांचं चिंतन करणं याला लीला चरित्र म्हटलं जातं. आणि अनुभाव्य चरित्र याचा अर्थ असा आहे की संतांनी मांडलेला जो विचार आहे तो समाजापर्यंत पोहोच करणं याला अनुभाव्य चरित्र म्हटलं जातं. मी सचिन दादा आपल्याला एवढंच म्हणेन की महिपती महाराजांनी चरित्र लिहिलं आणि भगीरथ महाराजांनीही चरित्र लिहिलं. महिपती महाराजांनी लिहिलेलं चरित्र हे लीला चरित्र आहे आणि भगीरथ महाराजांनी लिहिलेलं हे चरित्र अनुभाव्य चरित्र आहे असं म्हणेन. कारण तुम्ही जर हे ग्रंथ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तो अभंग घेतलाय, त्या अभंगाच्या संबंधाने नेमकं संतांचं मनोगत काय आहे हे मांडलं, त्या संबंधाने संतांची थोडक्यात माहिती दिली आणि त्या अभंगाच्या भोवती संतांचं अनुभाव्य चरित्र कसं फिरतं आहे याचा एक पद्धतीचा आढावा भगीरथ महाराजांनी प्रत्येक अभंगामध्ये एक 3-4 पानामध्ये घेतलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे अत्यंत अशा पद्धतीचं तुमच्या माझ्यासारख्या अभ्यासू कीर्तनकारांना किंवा काहीतरी अभ्यास करून समाजाच्या समोर बोलावं असं वाटणाऱ्या सर्व विद्यार्थी महाराज मंडळींना एक पद्धतीचं मार्गदर्शक असा हा ग्रंथ आहे असं म्हणेल. मला या ग्रंथाकडे अवलोकन करत असताना आणखीन एक असं वाटायला लागलं. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, जगन्नाथ महाराज इथं आहेत आणि इंग्रजी कीर्तनकार जयेश महाराज इथं आहेत. इंग्रजीमध्ये एक असं म्हण आहे की एखादा ग्रंथ किंवा पुस्तक वाचतो तेव्हा काय वाचत असतो?
We do not read the books, we read our mind through the books, असं एक वाक्य आहे. म्हणजे आपण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा पुस्तक वाचत नसतो, त्या पुस्तकाच्या माध्यमातून आपलं आपलं मन वाचत असतो. आणि मला वाटतं ही मन सत्यामध्ये ज्या ग्रंथाच्या माध्यमातून उतरलेली दिसून येईल त्याचं नाव पै प्रेमळाची वार्ता. आणि म्हणून या ग्रंथाला, या ग्रंथाचे लेखक हरिभक्तीपरायण भगीरथ महाराजांना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देत असताना सचिनदादा पवारांनी जी अपेक्षा व्यक्त केली त्या अपेक्षा पूर्तीच्या प्रवासावर काही टप्पे असतील, त्या टप्प्यामध्ये मीही त्या प्रवासार्थी आहे असं म्हणून काही काळामध्ये श्रीनिवास महाराज घुगे यांना विनंती करेल की आपल्या कार्तिक वद्य एकादशीच्या दिवशीची एक तासाची वेळ प्रत्येक महाराजांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला राखून ठेवा आणि त्याची सगळी जबाबदारी संपादनाची सचिनदादा पवारांकडे असेल. आणि त्यामुळे मग आता फक्त पुढली पुढली एकादशी कोणाची हे ठरवून घेऊ आपण. आता कीर्तन उद्धव महाराजांचं, त्याच्यात बदल नाही. कीर्तन उद्धव महाराजांचं. नाही नाही नाही, कीर्तन नको, ते नको, तुम्ही समन्वय महर्षी आहात, त्यामुळे तुमच्याकडेच ते कीर्तन राहील. आणि म्हणून कीर्तन उद्धव महाराजांचं, पण एका एका पुस्तकाच्या प्रकाशनाचं कार्य आपण इथं आणि विठ्ठल बाबा देशमुख धर्मशाळेशिवाय आम्ही आणखी कुठं जाणार? कारण ज्या धर्मशाळेमध्ये आपल्याला आपलेपणा वाटतो, सोपान महाराजांनी ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं त्या पद्धतीने आपलं वाटणारी ही धर्मशाळा किंवा हे मठ, आणि या मठामध्ये हा अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा कार्यक्रम होतोय. पुन्हा एकदा भगीरथ महाराज, सचिनदादा पवार आणि या सगळ्यांचा असणारा जगन्नाथ, कारण त्यांनी मला सांगितलं जे भगीरथ महाराजांनी याची आर्थिक सगळी जबाबदारी, आता ही प्रत्येक वर्षीच्या पुस्तकाची आर्थिक जबाबदारी का याच वर्षीच्या, एवढा एवढा विचार फक्त आता. आणि जाऊ द्या, जास्त बोलत नाही, इथंच थांबतो. रामकृष्ण हरी.